ठाकरे गट हिंदुत्वाकडे, विधानसभेतील अपयशानंतर आता एकला चलोची भूमिका. विधानसभा निवडणुकीत ShivSena ठाकरे गटाचा दारुण पराभव झाला. हे अपयश मागे सारून पद सावरण्यासाठी आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गट पुन्हा आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा मुद्दा पुढे करून ठाकरे गटाने आम्ही मूळ हिंदुत्वाचा मुद्दा सोडलेला नाही असे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. ही आगामी काळातील पक्षाच्या वाटचालीची चाहूल असल्याचे मानले जात आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या जिल्ह्यात देखील ShivSena ठाकरे गटाचा दारुण पराभव झाला आहे, तर शिंदे गटाला चांगले बहुमत मिळाले. यामुळे हा पराभव ठाकरे गटाच्या जिव्हारी लागला आहे. आगामी काळात महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर होतील असा अंदाज बांधला जात आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे गट विधानसभेतील अपयश मागे सारून पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नुकतीच मातोश्रीवर विधानसभेतील विजयी आणि पराभूत उमेदवारांची बैठक घेतली. या बैठकीत आगामी काळात एकला चलोची भूमिका असेल असे संकेत देण्यात आले. या बैठकीनंतर शिवसेनेतील पदाधिकारी आपापल्या शहरात परत आल्यानंतर आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. त्याचसोबत या बैठकीत विधानसभेतील पराभूत आणि विजयी उमेदवारांनी आपण पुन्हा एकदा हिंदुत्व स्वीकारावे अशी मागणी केली. त्याचे उत्तर उद्धव ठाकरे यांनी दिले नसल्याचे सूत्रांकडून समजते. पण गेल्या काही दिवसात ठाकरे गटाकडून होत असलेली आंदोलने पाहता ठाकरे गटाची पुन्हा हिंदुत्वाकडे वाटचाल असल्याचे जाणवते. यावर आपली प्रतिक्रिया काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.